घाणेवाडी इथं वॉटर पार्क उद्घाटन. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी फिरवली वॉटर पार्ककडे पाठ. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर आले उद्घाटनाला धावून. आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील घाणेवाडी इथं वॉटर पार्क उद्घाटन करण्यात आलं असून माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी पाठ फिरवल्याचं दिसून आलंय. तर शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर उद्घाटनासाठी धावून आले. तर भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर दानवे यांनी सकाळीच गाठलं प्रयागराज आणि दुपारी झालं उद्घाटन. या माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचे कट्टर समर्थक भागवत बावणे यांच्या माध्यमातून घाणेवाडी इथं वॉटर पार्कचं उद्घाटन करण्यात आलंय. उद्घाटनासाठी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर, भाजपाचे आमदार संतोष दानवे, भाजपाचे आमदार संतोष दानवे, शिवसेना जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे, भाजप जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, फिरोज लाला तांबोळी, सुधाकरभाई निकाळजे आदींची उपस्थिती होती.
आणि आपल्या सर्व मान्यवरांच्या साक्षीमध्ये आज किंवा उद्यापासून नेचर अँड वॉटर पार्कचं शुभारंभ या ठिकाणी होतो. मी भागवत बापू आणि तात्या विक्रम बावणे या दोन्ही भावंडांना मनापासून शुभेच्छा देतो की खूप चांगली कल्पना आपण या ठिकाणी आज अंमलामध्ये आणि प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी आणली. ज्या काही भागवतने आपल्या प्रास्ताविकामध्ये काही बाबी सांगितल्या, त्या निश्चितपणे आपल्या शहराच्या आणि आपल्या जिल्ह्याच्या लौकिकामध्ये भर टाकणाऱ्या या ठिकाणी आहेत. 28 एकरमधला हा प्रकल्प खरं तर मोठं मनोरंजनाचं ठिकाण जालनेकरांसाठी उपलब्ध करून दिल्याबद्दल भागवत तुझं आणि तात्याचं विक्रमचं मी मनापासून आभार आणि तुम्हाला धन्यवाद सुद्धा या ठिकाणी देतो. खरं तर वॉटर पार्कच्या बरोबरच amusement park, resort, artificial beach, कृषी पर्यटन, वेडिंग लॉन्स, जिम या सर्व विविध गोष्टी भागवत आणि विक्रमच्या कल्पनाशक्तीच्या माध्यमातून या ठिकाणी तयार होतात. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. मनोरंजनासाठी खरं तर संतोष भाऊ म्हटले या ठिकाणी की लोक मुंबईला जातात, बाहेर जातात, इकडे ठिकाणी जातात.
लोक आता एवढे फिरणारे झाले की लोकांना आता बाहेर जावंसं वाटतं आणि अशामध्ये ही व्यवस्था आपण या ठिकाणी मनोरंजनाचं एक मोठं ठिकाण आपण या ठिकाणी करून ठेवलं आणि हा ठसा तुम्ही जो जालन्यामध्ये काही नाही, हा ठसा जो तुम्ही या ठिकाणी आज उमटवला तो निश्चितपणे महत्त्वाचा या ठिकाणी. खरं तर भागवत म्हणत होता की 5 ते 7 एकरमध्ये वॉटर पार्क आहे आणि 36 राईड्स आहे. 50 फुटावरून प्रौढासाठी 9 फुटावरून राईड्स तयार केलेले आहेत. जेवणासहित या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी सुरू करतो. ही अत्यंत चांगली कल्पना आहे आणि यामध्ये वेडिंग लॉन्सच्या जी कल्पना त्यांनी मांडली ती कल्पना तर खूपच महत्त्वाची आणि जालना शहरासाठी अत्यंत उपयुक्त अशा प्रकारची कल्पना आहे. जालना शहरातले लोक बाहेर जाऊन करतात लग्न वगैरे, समारंभ वगैरे, पण ही कल्पना आपण या ठिकाणी राबवतात ती अत्यंत महत्त्वाची आहे. खरं तर मला महत्त्वाचं यासाठी वाटतं की मराठी माणूस जेव्हा, जसं आता कपिल म्हटलं की मराठी माणसं उद्योगामध्ये पडत नाही आणि उद्योगात पडली तर एकतर बर्बाद होतात किंवा म्हणा पाहुणे रावणे त्याचा उद्योग दाबून टाकतात. आणि अशामध्ये या ठिकाणी भागवतसारखा माणूस उद्योगामध्ये पडतो आणि अनेक उद्योग म्हणजे त्याची यादीच या ठिकाणी त्याने छापलेली आहे. Hotel Tiranga, hotel Janaki, Rajvardhan warehouse, Rajvardhan electricals, Radhakrishna lawns, हे हॉटेल छमछम, हे जरा वाईट आहे, याचं नाव जरा बदला बरं. मी आता काल अलाहाबादला गेलो होतो तर तिथं प्रयागराज नाव ठेवलं होतं. ते काय भागवत आहे, शोभत नाही आपल्या नावाला. संतोषराव सांगा तेव्हा तुम्ही. तिरंगा बेरबार, काव्या ॲक्वा, राजवर्धन दूध डेअरी, राजवर्धन सिल्क या अनेक गोष्टी या ठिकाणी भागवतने सुरू केल्या. ठीक आहे, गमतीचा भाग सोडा, परंतु याला धाडस लागतं, याला हिंमत लागते आणि ही हिंमत या ठिकाणी भागवतने दाखवली. मी भागवतचं मनापासून कौतुक करतो आणि शेवटी दादाचा आशीर्वाद आहे, आम्ही सोबत आहोत तुझ्या, आम्ही सर्व मिळून निश्चितपणे या पाठीमागं आहोत. त्यामुळं आता एक तास होऊन गेला भागवत आम्हाला, मला सव्वा तास झाला. आता रिबीन कपाला जाऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला आता.